नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खारी शंकरपाळे. तर खूप झटपट आणि अशी टेस्टी खूप पटकन तयार होते आणि खूप कुरकुरीत आणि अशी खुसखुशीत खूप छान शंकरपाळे तयार होतात जर ह्या प्रमाणामध्ये जर बनवल्या तर. तर आपण आता बनवायला सुरुवात करू. व्हिडिओ व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. म्हणजे आहेत ना कोणतं पण जे पण आपण पदार्थ वगैरे बनवतो, जे पण रेसिपी बनवतो ते बनवायला सोपं जातं. बघा या प्रकारे जर शंकरपाळे बनवलेत ना तर एकदम खारे आणि असे खस्ता शंकरपाळे खूप छान असे तयार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचा आहे. म्हणजे काय होतं की आपली जी पण रेसिपी असते ना ती छान बनवून तयार होते. खारे शंकरपाळे बनवण्यासाठी ना मी आता इथं बनवायला घेत होती आणि आधी काय केलं, एक केस बांधून घेतले, कारण की काय होतं थोडंसं क घाई पण होती मला, म्हणून पटपट करायचं होतं. मग कम्फर्टेबल नव्हते मी, केस खाली होते त्याच्यामुळे. मग केसांना व्यवस्थित क्लिप लावून घेतली, वरती बांधून घेतले आणि इथनं इथं मी मैदा घेतला आहे. तर एक किलो मैद्याची इथं मी बनवते, अचूक माप आहे, अजिबात म्हणजे असं काही बिघडत वगैरे नाही. तर एक किलो मैदा व्यवस्थित मी चाळून घेतला आहे. तर कुठेही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचं आहे. म्हणजे इथनं तुम्हाला जर एक किलोची मै बनवायचे असतील ना हे खारे शंकरपाळे तर एकदम अचूक बनवून तयार होतात. तर इथं मी काय केलंय, जे जे पाय हवं होतं ना मला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी ते मी सर्व इथं काढून घेतलं. आणि हे बघा मीठ घेतलंय तिथं आणि इथनं मिरे पावडर घेतली आहे इथं आणि ओवा घेतला आहे आणि ही कलोंजी घेतली आहे आणि इथनं भाजलेले जिरे असतात ना त्याची पावडर घेतलेली आहे आणि इथं इथनं थोडीशी पिठी साखर आहेत ना ती थोडीशी घेतलेली आहे मी, तर थोडीशी घालणार आहे मी. तर इथं आहेत ना हे सगळं मी असं चाळून घेतला होता मी जो मैदा होता तो. तर एक किलो मैदा आहे, अचूक माप आहे, परत सांगते मी. आणि इथं मी आहेत ना एक चमचा आणि थोडंसं वरती आहे ना आपल्याला ती सापिटी साखर घालून घेतली. तर तुम्ही हे ऑप्शनल आहे, घालायची तर घालू शकता, पण मी नेहमी घालून घेते. तर याने ना खूप क्रिस्पी होतात आणि कलर पण छान येतो, असं तांबूस कलर येतो. तिथे मी दोन चमच आहेत ना ओवा घेतला होता, ओवा पण हातावरती असा मस्त छान चोळून घेतला आणि तो याच्यामध्ये घालून घेतला. ओवा घालून घेतल्यानंतर काय करायचंय आपल्याला, ही जी मिरी पावडर आहेत ना ती मी इथं अर्धा चम्मच थोडीशी वरती फ्लेवरसाठी घालून घेतली. एकच नंबर एकदम भन्नाट चव लागते आपल्या ह्या खारे शंकरपाळ्यांची. तर ते इथं घालून घेतलं मी. आणि इथं आहेत ना जी कलोंजी आहेत ना ती कलोंजी पण दोन चम्मच मी इथं घालून घेतले. तर एकदम परफेक्ट माप आहे. मी परत परत सांगते की मी नेहमी बनवते, माझ्या ऑर्डर चालू असतात, हे पण ऑर्डरचंच आहे म्हणून मी सांगते की एकदम परफेक्ट माप आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि इथं मी अर्धा चम्मच आहेत ना भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेतली आहे. आणि इथं आहेत ना कस्तुरी मेथी जी असते ना ती मी इथं दोन चम्मच घेतली, म्हणजे अशी अंदाजेच घेतले पण दोन चम्मच आहे ही. तर थोडीशी जास्त झाली थोडी कमी झाली तर काही हरकत नाही, पण एकदम पण जास्त घालू नका. आणि जर तुम्हाला मोजूनच घालायची तर दोन चम्मच घ्या आपले पोहे खायचे. तर इथं हातावर चांगली चोळून घेतली होती मी एकदम व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर काय करायचं इथं आपल्याला, तर चवीनुसार मीठ जर म्हटलं ना तर अंदाजे जर बोललं तर अंदाजे घालायचं नाहीये, तर दोन चम्मच मीठ येत नाही एकदम बरोबर होतं याला. म्हणजे एक किलो मैद्याला दोन चम्मच मीठ येत ना, थोडंसं नॉर्मली, कारण चम्मच मी भरून घातले नव्हते म्हणून नॉर्मली वरून टाकलं थोडंसं, तर दोनच चम्मच इथं मीठ आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं हे. आणि तिथं तूप तापायला ठेवलं होतं मी, तर एक कप तूप येत ना मी इथं मस्त छान कडकडीत तापून घेतलं होतं. तर हे बघा एकदम कडकडीत तापून घेतलं, तर हात घालायचा नाहीये, चमच्याने इथं हलवून घ्यायचं व्यवस्थित तूप. तर बघू शकता तुम्ही याच्यात तेल पण घालू शकतात, पण मी इथं तूप वापरलंय. तर व्यवस्थित इथं घालून घ्यायचं. हे तूप येत ना माझं गाईचं तूप नाहीये, म्हशीचं तूप होतं माझ्याकडे, तर ते मी घालून घेतलंय. तर गाईचं तूप संपलं होतं, म्हशीचं तूप होतं तर ते घालून घेतलं. आणि छान असं येत ना एक जीव असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, चोळून चोळून थोडंसं थंड होऊ द्यायचं, हात घालता येईल ना इतपत, आणि व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं. तर लक्षात ठेवायचं की ते खूप कडकडीत असतं, गरम याच्यामध्ये अजिबातही हात घालायचा नाहीये. तर थोडंसं थंड झालं आपला हात वगैरे त्याला लावायचं असं झालं की मग ते व्यवस्थित हाताने इथनं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित पूर्ण चोळून घ्यायचं एकदम छान. आणि असं चोळून झालं व्यवस्थित की म्हणजे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, पूर्ण थोडासा वेळ लागतो याला, पण ही प्रोसिजर आहेत ना एकदम महत्वाची आहे, तर ही स्किप नाही करायची. आणि हे बघा असे लाडू व्हायला लागले आपल्या हाता हाताने असं केल्याने की समजायचं की एकदम बरोबर. तर छान असं चोळून वगैरे घेतलं आणि ते असे त्याचे जर असे मुटके व्हायला लागले, म्हणजे असं लाडूसारखं व्हायला लागलं ना की समजून जायचं की आपलं पीठ एकदम बरोबर झालंय. तर इथं मी पाणी घेतलंय, तर ह्याच कपाने मी पाणी पण मोजून घेते. तर बघा तुम्ही मी किती पाणी घालते, तर मोजूनच पाणी घालायचं, अंदाजे पाणी घालायचं नाहीये, जास्त असं पातळ वगैरे असं थोडंसं ते करायचं नाही आपल्याला. तर मी ह्या कपानेच पाणी मोजून घेते. तर किती पाणी घेतलंय नाही मी तुम्हाला जेव्हा मळून होईल ना त्यावेळेस तुम्हाला सांगते मी याचं किती पाणी घेतलंय. तर पाणी येत ना पण घालताना काय करायचंय, असं थोडं थोडंच घालायचंय पाणी, म्हणजे असं लागतं तेवढं, आता एवढं पण टाकून नाही द्यायचंय, लागता लागताच पाणी आपल्याला याच्यावरती घालायचंय. तर इथं मी येत ना जसं लागत होतं तसं पाणी इथं घालून घेतलं आणि पीठ इथं मळून घेतलं. हे बघा, तर त्याला पीठ मळून झाल्यानंतर काय केलं, हातावरती तूप घेतलं, तर थोडंसं गाईचं तूप राहिलेलं होतं तर ते तूप बारी मी हाताला लावून घेतलं आणि त्याच्याने असं चोळून घेतलं. तर आणि ते एकजीव करून असं त्याला लावून आणि इथनं त्याच्यावरती झाकण ठेवलं, दहा पंधरा मिनिटं झाकण ठेवायचंय आपल्याला हे. तर हे भिजत व्यवस्थित भिजतं हे. तर हे मळण्यासाठी आता मी तुम्हाला सांगते इथं हे मळण्यासाठी काय अचूक पाणी किती घेतलंय ते. तर हे मळण्यासाठी ना मी अचूक पाणी येत ना इथं, हे बघा हा जो कप येत ना आपला, तो हा एक कप येतो, तो एक हे दोन कप पूर्ण पाणी लागलं आहेत मला. तर दोन कप पाणी लागतं याला, पूर्ण लागतं, पण थोडं थोडंच टाकून मळून घ्यायचंय. एक कप असं तूप लागतं त्याला, एक कप मी तूप घेतलं होतं, दोन कप याला पाणी लागलं. एक किलोला, एक किलो एकदम एक किलो परफेक्ट माप आहे, तर त्या मापानेच घ्यायचंय. आणि ना हे सर्व असं मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि इथं मी मळून घेतल्यानंतर येत ना इथं लगेच त्याचे ना असे हे करून घ्यायचं, ते झाकून ठेवायचं. झाकून ठेवून झालं दहा पंधरा मिनिटं त्याचं रेस्ट झालं की इथं मी ना असं पोळी लाटायला आपण उंडा घेतो ना तोडून, तसा उंडा तोडून घेतला मी आणि बाकीचं परत ठेवून दिलं त्याच्यावरती झाकण ठेवून. इथं काय केलं, एक कढई ठेवली आणि कढईमध्ये ना तापायला तेल ठेवलं. तर जोपर्यंत आपण ही पोळी लाटणार आहेत ना तोपर्यंत आपण इथं कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये ना मी तेल घालून घेतली. आता तेल येत ना मी सनफ्लावरच यूज करत असते, तर तुम्हाला हवं त्या ब्रँडचं तुम्ही घालून घ्या. आणि इथं मी ना तेल तापायला तापतंय तोपर्यंत मी इथं आहे ना अशी पोळी लाटायला घेतली आहे, जी आपली खाऱ्या आपल्या जे खारे आपले शंकरपाळे आहेत ना त्याच्यासाठी. तर हे बघा इथं मी छान अशी पोळी लाटून घेतेय. तर जास्त आहेत ना असं पातळ पण नाही झालंय आपलं पीठ आणि जास्त असं घट्ट पण नाही झालंय, एकदम बरोबर झालंय तेवढ्या पाण्यामध्ये. तर अचूक माप आहे हे, तर लक्षात ठेवा. आणि हे बघा इथे पोळी व्यवस्थित अशी जास्त जाड पण नाही केली आणि जास्त पातळ पण नाही ठेवली आहे पोळी. म्हणजे काय होतं याचे शंकरपाळे एकदम छान होतात. तर मी काय केलं इथं तर कटर घेतलं एक मी, हे फिझा कटर आहेत ना ते मला एकदम परफेक्ट वा म्हणजे असं वाटतं ते कापायला वगैरे, तर मी तेच घेत असते, तेच यूज करत असते. तुम्ही फिरकी घ्या, चाकू घ्या, हरकत नाही. तर मी इथं काय केलं असं छोटे छोटे कापून घेतले असे, तर अंदाजेच कापून घेत होती मी इथं, जास्त असे मोठे नाही कापले, जास्त छोटे पण नाही कापले. तर ह्याच प्रकारे ना मी सर्व कापून घेत होती. तर तुम्ही पण काय करा अशाच प्रकारे कापून घ्या. आणि अजून जर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून ना मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. आणि ना हे बघा इथे सर्व असं सारखं कापून घेत होते मी, एकदम असं अंदाजेच कापत होती, पण असं जेवढं शक्य होईल सारखं कापता येईल तेवढं मी कापून घेत होती इथं. तर सर्व असं मी कापून घेतलं, हे बघा. आणि ते काय होतं कापताना हे उलटं असं फिरून जातं, त्याच्यावरती येऊन जातं हे कटरच्या वरती. तर ते परत ठेवून मी तसंच असं एकसारखं असं कापून घेतलं. आणि ना परत असं फिरून आणि जे ना असे हवे तेवढे आहेत ना तुकडे करून घ्यायचे. आता मी एक मधून कापून घेतला आणि साईडनी परत दोन दोन असे कट लावले, इकडनं एक आणि इकडनं एक लावला. आणि जे वरचं होतं ना ते जास्त छोटं मोठं होतं ते परत असं एक कट लावून घेतलं. जे छोटे छोटे आहेत ना वरती काढून घेतले जे येत होते ते, आणि त्या साईडनी पण तसंच केलं. आणि ना जे छोट्याले होते ना ते काढून टाकले आणि परत जो हे परत आपण गोळा लाटणार आहेत ना त्याच्यामध्ये आपण घेणार आहे ते. तर हे साईडचे आहेत ना असे काढून घ्यायचे आणि जे सारखे सारखे आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी इथं आहेत ना काही हाताने काढून घेत होती अशी, तर आहेत ना एक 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 काढायला पण भरपूर वेळ लागतो. मग मी काय केलं ते कटरच घेतलं आणि कटरने सर्व काढून घेतलं. तर हे काही चिटकत वगैरे नाही, एकदा केलं ना पीठ वगैरे आपलं एकदम माप वगैरे सगळं अचूक झालं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या ना, अजिबात चिटकत वगैरे नाही. तर सर्व असं मी ह्या फिजा कटरच्या साहाय्याने सर्व काढून घेतलं मी, म्हणजे पटपट होत होतं इथं. आणि मला एक किलोचे करायचे होते, ऑर्डर द्यायची होती, त्याच्यासाठी ना मी पटपट हे माझं काम पण चालू होतं आणि माझा व्हिडिओ पण चालू होता. तर कसं असतं एका दगडामध्ये दोन शिकार जे म्हणतात ना, म्हणजे माझं एक तर इथे व्हिडिओ पण चालू आणि ऑर्डरचं पण काम होत होतं. तर मग मी सर्व इथं म्हणजे जे पण मी बनवतेत ना, जे पण कोणते पदार्थ बनवते घरातल्या भाज्या तर ते शिवाय वेगळं आहे पण पण हे जे असे पदार्थ बनवत असते ना, ज्याचे ऑर्डर असतात ना त्याचेच व्हिडिओ मी टाकत असते. तर हे बघा हे सर्व असं मी हातामध्ये घेतलं होतं आणि एक एक वेगळं असं सुट्ट सुट्ट करून याच्यामध्ये घालत होती. आणि जेवढं बसल ना ह्या कढईमध्ये, आणि तेल बघितलं तुम्ही जास्त तापवायचं नाही तेल, असं एकदम असं म्हणजे जास्त कडक पण नाही तापवायचं आहे आणि जास्त गार पण नाही, असं मीडियम तापवायचं आपल्याला, की जेणेकरून आपण त्यात टाकलं लाल होऊन नाही उठलं पाहिजे ते. म्हणजे असं एकदम शांततेमध्ये झालं पाहिजे. म्हणजे काय होतं, एकदम येत ना असे खूप खरपूस आणि असे क्रिस्पी खूप छान असे खस्ता शंकरपाळे इथं बनवून तयार होतात. हे खारे शंकरपाळे एकच नंबर लागतात खायला, एकच नंबर, खूप भारी होतात हे. तर ह्या प्रकारे तुम्ही खरंच नक्की करून बघा, इतके भारी होतात ना खायला की परत असं असं वाटतं ना की सारखं सारखं ते बनवतच राहावं, चहा बरोबरवरती असं चहा चहाच्या बरोबर खायला वगैरे, असं छोटी भूक असली ना तेव्हा तर ते खारे बिस्किट वगैरे खातो ना, अगदी असेच लागतात खायला. तर सर्व मी इथनं काय केलं, <clears throat> इथं येत ना हे असे जास्त असे लाल वगैरे केले नाही, असे मस्त तांबूस कलर येऊपर्यंत ठेवले आणि ते काढून घेतले याच्यामध्ये दुसऱ्या झाऱ्यामध्ये. म्हणजे काय होतं, जे तेल वगैरे असत ना ते खाली जातं आणि अजिबात पण तेलकट होत नाही, अजिबात पण होत नाही तेलकट. तर खूप छान होतात हे, तेलकट वगैरे बिलकुल पण होत नाही. ह्याच प्रकारे करून बघा तुम्ही. तेल बिलकुल पण तापून दिलेलं नव्हतं मी, हे बघा असं जास्त तापलेलं पण नाही आणि जास्त असं थंड पण नाही, अशा तेलामध्ये मी हे तळून घेत होती. तर इथे आहेत ना एक टिश्यू पेपर ठेवून घेतलेला होता आणि त्या टिश्यू पेपरमध्ये आहेत ना मी हे घालून घेत होते. तेल तर त्यात राहत नाही तरी पण ठेवलं होतं. तर हे बघा ह्या प्रकारे सर्व असे मी तळून घेत होती. तर खूप छान कलर आलेला होता त्याला, एकच नंबर, खूप मस्त कलर झालेला होता त्याचा. तर जास्त लाल पण नव्हते झालेले आणि जास्त व्हाईट पण नव्हते. तर सर्व असेच मी नाही असे तळून घेतले होते, हे बघू शकता तुम्ही, एकच नंबर झाले होते, खूपच भारी. या प्रकारे जर तळून घेतले ना खूप छान होतात आणि ना ते असे नरम वगैरे पण राहत नाही, मस्त होतात. आणि एक बॅच आहेत ना, मी माझं लक्ष नव्हतं, थोडंसं काळे झाले होते तर साईडला काढून ठेवले मी ते वेगळेच. सगळे शंकरपाळे तळून.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, जे पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.